मला एक समजलं नाही अजून, आपली जेव्हा गरिबी होती, एकही गबाळ कामं नाही आलो ना नातेवाईक, ना भाऊबंद, ना गावचे. आणि आपण थोडस व्हायरल झालो का यांचं काय दुखत? आपली थोडी बॉडी झाली, लई नाही, थोडी झाली, यांच्या का बापाचं खातो का आपण? नाही ना. मग यांचं ऐकूच नका तुम्ही. प्रत्येक बॉडी बिल्डरला, प्रत्येक पुढे जाणाऱ्याला माझा संदेश आहे का यांचं ऐकू नका. या गबाळांना काय झालंय, यांच्यात नाही धमक, आपली पाहून निघती चमक. हा, मला सांगा, कोणी जर कामं पडत नाही तर यांचं मनावर घ्यायची काय गरज? आपणही स्वतंत्र मजबूत पाहिजे, सर्व मजबूत होणार आहे. आणि जळणाऱ्यांचं काय काम आहे एकच, त्यांना फक्त त्यांच्या पुढं गेला आणि त्यांना जे होत नाही, आपण जे केलं ते होत नाही ना, त्यावेळेस यांची खालून वरून आग लागणार. एखाद्यानं बॉडी कमावली, लागला जळायला. एखाद्यानं पैसे कमावले, लागला जळायला. अरे आळशा, तू पण कर ना. ना गावच्या गबाळ कामं येत्या, ना बाहेर गावचे येत्या. आपल्या आपल्या मनाचं करा. हे देवानं जे हात पाय दिले, हे स्वतंत्र लढाईसाठी दिले. दुसऱ्याच्या भरोश्यावर बसायचं नाही आणि यांना अजिबात मोजायचं नाही. हे काय आपल्याला खाऊ पिऊ घालताय काय?